अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकारण्याची संधी सरकारनं गमावली अशी टीका सामनाच्या अग्रलेखामधून करण्यात आली आहे. पाकड्यांना गोळ्या चालवण्यासाठी जिवंत का सोडलं असं सावरकरांचा आत्मा विचारत असेल असंही सामनाच्या अग्रलेखामधून म्हटलंय. तर सामनामध्ये नेमकं काय उल्लेख आहे आपण बघूयात. भारतीय सैन्याने युद्धात आपल्या वीरांचं बलिदान दिलं, नागरिकांनी प्राण गमावले, पण हाती काय पडलं? पाकव्याप्त काश्मीर द्या अशी मागणी पंतप्रधान मोदी यांनी केली ही एक बातमी आली. ज्या गोष्टी लढून मिळवायच्या त्या मागून मिळत नाहीत. पाकिस्तानने पुन्हा गोळी चालवली तर तुम्ही गोला म्हणजेच बॉम्ब चालवा असं एक टाळीचं वाक्य पंतप्रधान मोदींनी फेकलं. मुळात पाकड्यांना गोळ्या चालवण्यासाठी जिवंत का सोडलं हाच प्रश्न वीर सावरकरांचा आत्मा सुद्धा विचारत असेल असा प्रहार सामनामधून करण्यात आला. वीर सावरकरांचं नाव घेऊन राजकारण करण्याचा अधिकार मोदी, मिंधे वगैरेंनी गमावलाय. सावरकरांचं अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न आता साकार झालं असतं, मोदी आणि त्यांच्या लोकांनी ती संधी गमावली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.